समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. महाविकास आघाडीच्या प्रचार फेऱ्या व सभा आरग, बेडग, सोनी, भोसे येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाल्या. या प्रचार सभेत बोलताना मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर हे आपल्या भाषणात म्हणाले की मिरज तालुक्याचे आमदार सुरेश खाडे ही व्यक्ती भंपक व निष्क्रिय असून त्यांना भारतीय जनता पक्ष मिरज तालुक्यातून हद्दपार करा. या पक्षाने मिरज तालुका 25 वर्षे मागे नेला आहे. 10,000 कोटी आणले, 20,000 कोटी आणले, पण मिरज तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास दिसून येत नाही. कामगार मंत्री असून सुद्धा एकही उद्योग मिरज तालुक्यात आलेला नाही, तर कामगारांच्या हाताला काम नाही. प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनास भाव नाही. सोयाबीनला, बेदाण्याला, द्राक्षाला भाव नाही, अशी अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. तरुण सुशिक्षित झाले आहेत, पण त्यांच्या हाताला काम नाही.
भूतकाळामध्ये त्याचा सगळा उलगडा या ठिकाणी करावा अशी आमची विनंती आहे.
प्रस्थापित आमदार सुरेश खाडे हे कॉन्ट्रॅक्टरच्या विळख्यात अडकले असून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता निर्माण करण्याचं काम सुरू आहे.
धन्यवाद सर.
तालुक्यामध्ये बेरोजगारीमुळे गुन्हेगारी वाढली आहे. दारू, मटका, गांजा रासरोस सुरू आहे आणि अशा भाजपाच्या टोळीला आपल्या सुसंस्कृत मिरज तालुक्यातून हद्दपार करा, असे आवाहन प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगलीचे खासदार विशालदादा पाटील हे होते, तर महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी दादा सातपुते, मोहन वानखंडे सर, सुभाष खोत साहेब, दिनकर पाटील साहेब, बापूसाहेब बुरशे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्री तानाजी सातपुते साहेब हे या प्रचंड बहुमताने विजय होणार आहेत आणि प्रस्थापित विद्यमान आमदार सुरेश खाडे हे निष्क्रिय असून या भागामध्ये विकास केला असं भंपक सांगून अशा भाजपच्या टीमला या मिरज तालुक्यातून आपल्याला हद्दपार करायचा आहे आणि सर्व जनतेने तानाजी सातपुते यांना विजयी करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.